नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs. आपली मीराताई, आपल्या मीराताई पहा कुठे आलेली आहे. आम्ही दोघी पण आलेलो आहोत. आता थोडंसं आराम करणार आहे. आता आम्ही जेवण केलं, बाहेर फिरून पण आलो, सगळं बघून आलो परिसर. आणि स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मैत्रिणीच्या गावी आलेलो आहोत मित्रांनो. आंघोळ झाली, थोडंसं बाहेर फिरून आलो, एकदम पेंगळून गेल्यासारखं वाटतंय असं. आता इथे बाहेर गाद्या टाकल्यात बसायला मस्तपैकी. बाहेर आलो जरा फिरायला. जेवण केलं आता. काय काय लिहिले, देवजी पच्ची मुलाले आजी सगळे गुजरात सगळं लिखाण तसंच वाटतंय. आम्ही बाहेर आलेलो आहोत फिरायला, तर अशा ठिकाणी थांबलेलो आहोत आजच्या दिवस. पाहते मी तिकडे. मी फार कंटाळले, वैताग आले, थकून गेलेले आहे. आता आषाढी वारीची पण धामधूम चाललेली आहे. आषाढी वारीला जायचं. आषाढी वारीची जास्त आंघोळ पण केले आम्ही, आमचे कपडे धुतले, वाळत घातले सगळ्यांनी, बऱ्याच जणांचे कपडे आहेत वाळत घातलेले. नुसतं घाम घाम घाम, पावरच गेलेली आहे, घाम येतोय नुसता. आज थोडंसं बाहेर गेले की मी तुम्हाला दाखवेल बाहेरचं तिकडचं फोटो, व्हिडिओ काढेन जरा बाहेर गेले की. चिकट चिकट वाटतं इकडचं पाणी, कसं चिकट चिकट आहे काय. पडल्याबरोबर मॅडमला झोप लागते. धाराढूर आणि पंढरपूर. मला नाही झोप लागत, रात्रभर पण झोपून होत्या. मी थोड्या वेळ पडले, म्हटलं जरा आपल्या कमरेला विसावा द्यावा, पण मला काही झोप नाही लागली. पडले थोड्या वेळेसाठी, जरा बरं वाटलं.
चण्याची डाळ मी बरीच काल आणलेली डब्यामध्ये आणि बऱ्याच चपात्या आणलेल्या करून, दोन भाकरी पण केलेल्या, मिक्स पिठाच्या भाकरी, अख्खे चणे, अख्खा मूग, मटकी, सगळं कडधान्याचं, गहू, थोडीशी ज्वारी असं मिक्स मी दळून आणलेलं. त्याच्या दोन भाकरी आणलेल्या. पोरं कशी करते. पावर नाही मला ना, असं कचकच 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 वाटतं नुसतं. असं जरा चालून आलं, असं जरा जरा फिरायला गेलो होतो, तास 2 तास लागले. तिकडून आलो, मस्त असं चावतंय, असं वाटतं परत एकदा आंघोळ करावं. आपलं घर असं तर मी केलीच असते आंघोळ. बाहेरनं जरी आले तर मी लगेच आंघोळ करते. मला जरा घाम आला ना की मी लगेच आंघोळ करते. असं मी घाम हवेत वाळून बसत नाही कधी, कुठे बी जाऊ द्या. सहज किती वेळा आंघोळ होतात त्याच्या गणित नाही. सकाळी उठायचं, आंघोळ करायचं, घरची कामं आवरायची, वर्कआउट वगैरे करायचा, मग परत देवळात जायचं. देवळातनं आलं थोड्या वेळाने, नाही, ते सगळं काम झालं की परत आंघोळ करायचं, मग देवळात जायचं. देवळात आलं की मग जरासं बसायचं, परत संध्याकाळी एकदा आंघोळ. 2-3 टाईम सहज होते, 3 टाईम. हे असं चिकट चिकट लागतं नुसतं माझं अंग आता. हे बघा कसं चमडीची स्किन चिटकते बघा. याने डोकं दुखलं, मी नाही धुतलं डोकं. आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना मी व माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी वटपौर्णिमा देवळात साजरी झाली. खूप छान ठिकाणी मी आलेले आहे. खूप छान देऊळ होतं, मस्त. अगदी पौर्णिमा आहे, काय योग घडून आलेला आहे वटपौर्णिमेचा. आणि वटपौर्णिमेसाठी काय होतं, मेवा होता, ड्रायफ्रूट होते, मखाने वगैरे असं हे ठेवलं होतं पूजेला ह्यावेळेस. जानवं पण होतं, 2 गुलाबाची, 2 कमळाची फुलं आणि ड्रायफ्रूट होतं बरेच सारे. तिथे व्हिडिओ काढायलाच अलाउड नाही आहे. हे देवस्थान आहे कोणतं आहे, तर तिथे व्हिडिओ काढायला असं राधाकृष्ण राधाकृष्ण व्हिडिओ काढायला खूप मोठी राधाकृष्णाची मूर्ती आहे, पण मी प्रयत्न करेन आजूबाजूचा व्हिडिओ काढण्याचा.
तर ती तर अशा प्रकारे आज माझी वटपौर्णिमा ना स्मरण राहण्यासारखीच झालेली आहे. खूप छान झाली. असं काही नाही की पैठणीच पाहिजे, भल्ले मोठे गजरे आणि हात भरूनच बांगड्या पाहिजे, नवीनच पैठणी, सगळं कोरस पाहिजे, नवीनच घ्यायला आणि मग वड्यालाच जायचं. माझी आगळी वेगळी अशी वटपौर्णिमा आज मला घडलेली आहे. तर आम्ही आज जेवण पण केलं. त्याच्या दरबारामध्ये आपण आलो ठाकूरजीच्या. मस्त राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. फार मला असं कचकच कचकच कच वाटतं, असं वाटतं हे असं खरंच आपल्या गावी ना एवढं थंड वाटतं ना, इकडं फारच गरम होतं बाई, फार गरम होतं. मला तर कसलीच झोप लागणार नाही. तर रात्री ट्रेनमध्ये पण फार गरम होत होतं. आम्ही जरा ट्रेनने आलो ना, फार गरम होत होतं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. इथे सांगते, पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.